आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
त्याच्यामध्ये आपल्या या पंच्याऐंशी लाख रुपयाच्या कार्यक्रमाचं आपण आज उद्घाटन करत आहोत. मी वास्तविक पाहता बोलत असताना यांनी आपल्या मुस्ताकबाईंनी काय मागितलं ते मी विसरून गेलो, माझा फोन चालला होता. शादीखाना तर काय केलं ते सांगण्यापेक्षा तुम्ही जे आणलं त्या अगोदर विषय घेऊन टाकू. कुठं कुठं बांधणार, किती किती जागा आहे, किती पैसे लागतील? पाठीमागे मी साहेब मला म्हटले होते की मोहोळ मोहोळमध्ये मुस्लिम बांधवांच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी आपण शादीखाना द्यावा. त्या पद्धतीने मी आपले अल्पसंख्याक मंत्री सत्तार साहेब यांना विनंती केली, परंतु सत्तार साहेबांनी काही निधी दिला गेला नाही. काय हरकत नाही म्हटलं. गेल्या आठवड्यामध्ये साहेबांनी बोलले मला, परंतु मोहोळ शहरामध्ये छोट्या मोठ्या व्यव-, म्हणजे नागरिकांचं म्हणा किंवा आपल्या ग्रामस्थांचं कार्यक्रम करायचे म्हटलं तर कार्यालयामध्ये गेल्यानंतर पन्नास साठ सत्तर हजार रुपयाचा खर्च तो भाडं, त्याला पर्याय म्हणून आपण समाजामध्ये एक छोटंसं काहीतरी काम करावं या उद्देशाने मी साहेबांना पाठीमागे बोललो होतो. मालकही म्हणले मुस्लिम बांधव हा शहाजहान मालक सांगतीलच म्हणले, सर्व आपल्या पाठीशी असतोय आणि त्या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतोय. वेळोवेळी आपण ज्या ज्या ठिकाणी नगरसेवक मागत असतात, तुम्ही मागत त्या ठिकाणी निधी देत असतोच, परंतु एक सर्व समाजाच्या कामासाठी हा निधी उपयोगी पडेल. मी आपल्याला सांगतो साहेब, तुम्ही जागा द्या, जाग्यात आहे असं तुम्ही नगरपालिकेला कळवा, ताबडतोब तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या अगोदर एक कोटी रुपयाचा निधी दिला जाईल. आणि एक कोटी रुपयाचा निधी कमी पडला तर पुढच्या वर्षी तुम्ही आमदार मला परत करणारच आहे ना, बरोबर ना भाई? सब लोग मुझे वोट देने वाले हैं ना, सब लोग वोट देंगे तो मैं चुन के आऊंगा. चुन के आने के बाद अभी एक करोड़ रुपए दूंगा इस टर्म में, और अगले टर्म में एक करोड़ करोड़ लगने दो या दो करोड़ लगने दो, सब आपको दे दूंगा. मुझे इतना ही बोलना, क्योंकि साहब ने तो बोल दिया चाहिए भाई मुस्लिम बांधव तो बहुत है, अभी साहब ने बोल दिया दस लाख की यहाँ लोक संख्या है, तो जब दस लाख की लोक संख्या है तो आपको तो देना ही पड़ेगा. और राजन जी पाटिल मालिक तो बोलते हैं हमेशा भाई मुस्लिम समाज यहाँ का तो मेरे पीछे हमेशा के लिए है, और शाहजहां मालिक ने बोल दिया है. तो मैं अपने को इतना ही बोल देता हूँ कि आने वाले पंद्रह अगस्त के पहले बस साहब लोगों ने तो मुश्ताक भाई ने जगह दिखाना चाहिए, जगह जगह पेपर दे दो, मैं तात्काल एक करोड़ रुपए का निधि आपको मैं दे रहा हूँ, आज घोषित कर रहा हूँ मैं आपको. और आने वाले खंड में जो भी निधि आपको कम पड़ेगा, बनाने का है तो अच्छा बनाओ, अरे भाई, एक करोड़ रुपए दिया है, उतने में इतना करो, ऐसा मत करो. एक करोड़ में बस स्ट्रक्चर बना दो, अगले बार में प्लास्टर रहने दो या फर्नीचर रहने दो, कलर रहने दो, लाइटिंग रहने दो, बाद में कर लेंगे, कंपाउंड बाद में कर लेंगे, या बाहर का सर्कुलेटिंग एरिया जो भी पेवर ब्लॉक कॉन्क्रीट रहेगा बाद में कर लेंगे. बनाने का तो अच्छा बना लो. ऐसा होना चाहिए कि सोलापुर में जगह नहीं मिल गई तो कहाँ जाने का, तो मोहल में आके शादी खाने में प्रोग्राम करो, ऐसा बना दो. नहीं तो छोटा मोटा देने का भाई, आधे आदमी अंदर आधे आदमी बाहर बैठने में कुछ मतलब नहीं है. भाई आधा खा के आ जाओ, बाद में हम लोग खा लेंगे, खाने वाला निकल के जाएगा, जो जिसको बचा उसको नहीं मिलेगा. ऐसा मत कर लो, तो जो भी है अच्छा बना लो. आणि पंधरा ऑगस्टच्या अगोदर मुस्लिम बांधवांना एक करोड रुपयाची प्रशासकीय मान्यता आपण देऊन टाकूया.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.